एका बाजूला मंदिरं उघडण्यासाठी राज्यभर भाजपचं आंदोलन उपोषण सुरू असतानाच राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी मंदिरं उघडण्यासंदर्भात प्रश्न विचारणारं एक पत्र मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांना पाठवलं. Uddhav ठाकरेंनी लगेचच त्याच हाती एक दुसरं पत्र त्यांना उत्तर म्हणून पाठवलं आणि पत्रामधून हा सामना महाराष्ट्रामध्ये राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि Uddhav Thackeray मुख्यमंत्री यांच्यामध्ये बघायला मिळतोय. आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे यांच्याशी या सगळ्या विषयी बोलूया. प्रफुल्ल, एका बाजूला मंदिरांसंदर्भात आंदोलन सुरू असतानाच, हे भाजपचं आंदोलन सुरू असतानाच राज्यपालांनी जे पत्र पाठवलेलं आहे त्याच्या भाषेविषयी नाराजी व्यक्त केली जाते, त्यातल्या मजकुराविषयी नाराजी व्यक्त केली जाते. प्रफुल्ल साळुंखे यांच्याशी आपण बोलूया, ते आपल्या संपर्कात आहेतच.
एक सुवर्णा सर्वात
मात्र मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर आपल्या सोबत आहेत, थेट त्यांच्याशी बोलणार आहोत. किशोरीताई, आपलं स्वागत. आज मात्र मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांच्यामध्ये जो पत्रातून सामना झाला त्याच्याविषयी बोलावं लागतं आहे. माझा पहिला प्रश्न किशोरीताई आपल्याला हाच आहे की राज्यपालांनी जे प्रश्न जे पत्र पाठवलं आणि ज्यात प्रश्न उपस्थित केला त्याच्याविषयीची आपली पहिली प्रतिक्रिया.
मुळामध्ये <clears throat> राज्यपाल हे नेहमीच आदरणीय राहिलेले आहेत. आपल्या देशामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक राज्यपाल आले, पण हे पहिले राज्यपाल आहेत की बऱ्याच वेळेला त्यांना अनेक लोकांकडनं ट्रोल झालेले राज्यपाल. आणि न नेहमीच केंद्रामध्ये ज्याचं राज्य असतं तेच लोक नियुक्ती करतात राज्यपालांची, हे बरोबर आहे. परंतु एकदा राज्यपाल झाल्यानंतर तो पक्षाचा मुखवटा काढून ज्या राज्याला आपल्याला काही त्रुटी आहेत किंवा काही आपल्या ज्ञानामध्ये भर पडून द्यायचं आहे ते राज्यपालांनी काम करायला हवं असतं. परंतु मला वाटतंय राज्यपाल आल्या दिवसापासून लोकांच्या ट्रोलवर आहेत. त्यामुळे राज्यपालांचं काम हे आमच्यासारख्या जे नगरसेवक म्हणा किंवा आहेत त्यांनी शिकवायचं का गरज नाही, पण त्यांनी त्यांचा जो राज्यपालचा अजेंडा असतो तो त्यांनी चालवायला पाहिजे. त्यांनी कुठल्याही पक्षाचा अजेंडा चालवायला नाही पाहिजे, पण ते करतायत. एक चूक प्रत्येकाला माफ असते, पण वारंवार चूक करत असतील तर ती चूक नसून मुद्दाम घडवलेले हे प्रसंग आहेत. कुठेतरी कायम त्या महाराष्ट्राला, कायम त्या मुंबईला ह्या चर्चेत ठेवायचं, लोकांना संभ्रमात ठेवायचं आणि त्याची प्रमुख भूमिका राज्यपाल करतायत. त्याचा आज महाराष्ट्राच्या लोकांना, त्याचा आज मुंबईच्या लोकांना पण वाईट वाटतंय.
किशोरीताई, आजचा जो प्रश्न म्हणजे पत्रातला जो मुद्दा आहे किंवा प्रश्न आहे तो अनेक मुद्दे उपस्थित करतोच, पण आपण असं का म्हणताय की वारंवार पक्षाचा मुखवटा घालून वावरणारे किंवा भूमिका घेणारे राज्यपाल असं त्यांच्याकडे बघितलं जातंय किंवा तसे ते ट्रोल होत आहेत?
आपण अगदी त्यांचा मागचा जर इतिहास पाहिला म्हणजे गेल्या वर्षभराचा, तर ते अचानक पहाटे शपथविधी देणं, नंतर जी आणीबाणी ठेवली ती उठवणं अचानक, त्याच्यानंतर कंगना रावतसारख्या नटीचं समर्थन करणं, ह्या सगळ्या गोष्टी पाहता एकदा एक समजा ठीक आहे ती त्यावेळेला झाली असं म्हणू शकतो, केली म्हणू शकतो. वारंवार राज्यपालसारख्या व्यक्तींनी, बरं वयाने खूप मोठे आहेत, अनुभवाने मोठे आहेत, ते सगळ्यांसाठी आदरणीय आहेत, आणि अशा आदरणीय व्यक्तींनी अशा चुका करणं याचा अर्थ कुठच्या तरी पक्षाचा म्हणजे कुठच्या तरी म्हणण्याच्या बीजेपीच्याच पक्षाचा मुखवटा घेऊन चालणं, जे संविधानामध्ये नाही, म्हणजे जे संविधान तुम्हाला शपथ घ्यायला लावतं, जे संविधानामध्ये तुम्ही जेव्हा एवढ्या मोठ्या पदावर बसतात त्यावेळेला त्या सगळ्या गोष्टी आलेल्या असतात, त्याचा विसर पडतोय का असा पण प्रश्न निर्माण होतो.
हम्म
आणि म्हणून मी म्हटलं की आपण सोशल मीडिया जेव्हा बघतो तेव्हा जास्तीत जास्त ट्रोल झालेली, त्यांच्यावर टीका झालेले राज्यपाल असतील आत्तापर्यंत ते पहिले आहेत.
हम्म हम्म खरे किशोरीताई, तुम्ही म्हणता तसा प्रश्न खरोखर आता या पत्रामधून तर उपस्थित होतोच आहे. एका बाजूला प्रश्न मुख्यमंत्र्यांना किंवा राज्य सरकारला राज्यपाल विचारूच शकतात की मदिरालय जर उघडलेली आहेत तर मंदिरं अजून सुद्धा का उघडली गेलेली नाहीत, पण त्याच्या पुढे जाऊन Uddhav Thackeray असं म्हणणं म्हणजे मुख्यमंत्र्यांना असं वैयक्तिक प्रश्न विचारणं की तुम्ही हिंदुत्ववादाकडून धर्मनिरपेक्षतेकडे वळलेले आहात का, याचे काय अर्थ काढायचे?
मुळामध्ये हिंदुत्व आणि धर्मनिरपेक्ष ह्या दोन्ही गोष्टी एकाच नाण्याच्या जरी दोन बाजू म्हटल्या असत्या तरी चाललं असतं त्यांनी. हिंदुत्व जो कोण व्यक्ती जन्माला येतो त्या त्या प्रत्येक धर्म हा मोठा आहे, कुठल्याच धर्माला आपण कमी लेखून चालणार नाही, ते प्रत्येक धर्म हा मोठा आहे. ज्या कुळामध्ये ज्या आईच्या पोटी जन्माला आला, जे वडील आहेत त्याला तो धर्म लागला. कुठलाही जन्माला येताना आपल्याला माहिती नसतं मी कुठल्या धर्मात जातोय की मी कुठल्या जातीत जातोय, त्यामुळे ते ते संस्कार होत जातात. आणि धर्म म्हणजे काय, तो असा उघडून दाखवायचा प्रकार आहे का? आम्ही आमचे देवदेवता मानतोय मानतोय, आम्ही सणवार करतो आहोत, आम्ही दुसऱ्या धर्माला पण मान देतो आहोत, सन्मान देतो आहोत, तर ह्यांना सर्टिफिकेट द्यायची गरज काय? ह्यांना आम्ही सर्टिफिकेट आमच्या उद्धवजींना, आमच्या मुख्यमंत्र्यांना, तुम्ही हिंदुत्व आहात का, तुम्ही धर्मनिरपेक्षेकडे चाललात का, का देशात शांतता नको का, महाराष्ट्रात शांतता नको का, आपल्या मुंबईत शांतता नको का, कशासाठी?
हा जो कोविड नाईन्टीन जो आलेला आहे तो काय धर्मबिर्म बघून जातोय का? तो काय जात बघून व्यक्ती पकडतोय का? व्यक्तींचं मरण होत आहे का? मृत्यू पावतायत का? किंवा ज्यांना कोविड झालाय तो हिंदू धर्माला जास्त झाला, मुस्लिम धर्माला कमी झाला, ख्रिश्चन धर्माला झालाच नाही, असं नाही आहे.
हम्म.
मला असं वाटतं फार बालिशपणा सगळा चाललाय, अतिशय वाईट प्रकार चाललाय आणि त्वरित आपल्या राज्यपालांनी अजूनही सुधारावं. आपण खूप वयाने मोठे आहात, आपण आदरणीय आहात, आपला अनुभव चांगला आहे, तर आपण नीट घेतलेल्या पदाचा वापर करावा.
किशोरीताई, आपण कोविड नाईन्टीनचा उल्लेख केलात. मुख्यमंत्र्यांनी जेव्हा लॉकडाऊन केलं तेव्हाच हे स्पष्ट केलं होतं की ही परिस्थिती जेव्हा थोडीशी निवळेल त्यानंतर आपण हळूहळू काही काही गोष्टी अनलॉक करत जाऊ आणि पाच टप्प्यांमध्ये, पाच अनलॉकच्या टप्प्यांमध्ये आपण ते बघितलंही की काही काही गोष्टी अनलॉक होत आलेल्या आहेत आणि नोव्हेंबरमध्ये आता संपूर्ण unlock maharashtra करता येईल का त्याचाही विचार आता सरकार करत आहे. असं सगळं घडत असताना आज भाजप आंदोलन करतं मंदिरं उघडा म्हणून, सिद्धिविनायक मंदिराच्या बाहेर इतकी गर्दी, इतकी रेटारेटी, इतका गोंधळ, म्हणजे आंदोलनांमध्ये सुद्धा सोशल डिस्टन्सिंग कुठेही नव्हतं. असं असताना कोरोना वाढला तर त्याला जबाबदार कोण?
बरं, अगदी चांगला प्रश्न विचारला आणि त्याच्यातच उत्तर आहे मॅडम. मुळामध्ये कोविड नाईन्टीन जसं चालू झालं त्यांना असं वाटलं होतं की आता खूप काही गडबड होणार, पण या महाराष्ट्राचं नशीब चांगलं, या मुंबईचं नशीब चांगलं की संयमी नेतृत्व जे उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री म्हणून बसलं. खरं म्हणजे आज त्यांनी ज्या पद्धतीने स्वतःचा महाराष्ट्र ज्या पद्धतीने कौटुंबिक जबाबदारी सांभाळून, म्हणजे माझं कुटुंब आहे या पद्धतीने चालवतात, हीच तर खरी पट पोटदुखी आहे. आणि मला एक कळत नाहीये, राज्यपालांमुळे या पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये या मुंबईमध्ये एवढं मोठं रान उठतंय, राज्यपालांनी कोणत्या पक्षाचा अजेंडा चालवतायत हे त्यांच्या पदाला ते शोभनीय आहे का, हा पहिला प्रश्न. त्यांनी निरपेक्ष आणि निधर्मी भूमिका घ्यावी असं मला वाटतं, किंवा असं आमच्या मुंबईकरांना, महाराष्ट्रातल्या जनतेला वाटतं.
हम्म
त्यांनी केलं पाहिजे. ज्या पद्धतीने भाजपाने दिलेल्या पत्राचा आधार घेत मुख्यमंत्र्यांचं हिंदुत्व काढणं हे काय आहे? मुख्यमंत्र्यांना तुम्ही विचारतात हिंदुत्वाचं, मग नेमकं तुम्हाला म्हणायचं आहे काय? तुम्ही नेमके राज्यपाल नक्की कोणाच्या बाजूने आहेत? हिंदुत्वाच्या पाठिंबा देत आहेत की ते निधर्म पक्षेला राज्याला असे राज्यपाल आहेत?
नक्की. किशोरीताई, किशोरीताई आपला मुद्दा लक्षात आला. आपण अशाच सोबत राहा. किरीट सोमय्या भाजपचे नेते सुद्धा आपल्या सोबत आहेत. किरीट सोमय्या, पहिलाच थेट प्रश्न मी आपल्याला विचारते. राज्यपालांनी जे पत्र पाठवलेलं आहे Uddhav Thackeray त्यावरून आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत आणि किशोरीताई थेट असं म्हणतायत, अनेक महाविकास आघाडीचे नेते थेट असं म्हणतायत की अशा प्रकारचं वक्तव्य करणं त्यांनी हे एका पक्षाचा मुखवटा घेऊन बोलण्यासारखं आहे आणि आत्ताच राज्यपालांनी स्वतःला सावरलं पाहिजे अशी सुद्धा प्रतिक्रिया उमटते आहे. किरीट सोमय्या यांच्याशी बोलूया. किशोरीताई आपल्यासोबत आहेतच. किशोरीताई, परत एकदा हाच मुद्दा की इतकी घाई का केली जाते? कारण आपण समजा जर एखाद्या मंदिरामध्ये एका दिवसात फक्त शंभरच भाविक येतील असं तर नियोजन आणि नियंत्रण आपण ठेवू शकत नाही, मग अशा वेळेला इतकी घाई का होते आहे?
कशाची घाई?
भाजपकडून सातत्याने ही जी मागणी केली जाते किंवा मंदिर संस्थान जी आहेत त्यांच्याकडूनही मागणी केली जाते की लवकरात लवकर मंदिरं खुली करा, उपजीविकेचा प्रश्न आहे अनेकांच्या, इतकी घाई का केली जाते? कारण सगळ्या गोष्टी तर अनलॉक मधनं पुढे हळूहळू सुरू होणारच आहेत.
मला बरं झालं मॅडम, अगदी बरोबर बोलतोय आपण. खरं म्हणजे आपण लॉकडाऊन जो पहिला महाराष्ट्रात झाला, आपल्या पहिला देशामध्ये होण्याच्या आधी आपण केलं आणि आपण अतिशय हळूवार, म्हणजे आपण म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्री डब्ल्यू एचची गाईडलाईन, I C M आरची गाईडलाईन घेऊन हळूवारपणे आपण आपला महाराष्ट्र, आपली मुंबई पुढे नेत होतो. त्याच्यामध्ये तो ढोल वाजणार होता, कोविडने एवढे मरतायत, कोविडने हे होतंय, कोविडने ते होतंय, ते जमलं नाही. त्यांनी अनेक रान उठवलेत, आजही उठवतायत. अर्थात विरोधी पक्षनेते आहेत, विरोधात बसलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या भूमिका त्यांनी समर्थपणे मांडणं गरजेचं आहे, पण त्या खऱ्या मांडाव्या, चुकीच्या म्हणतात. आज लोक बघतायत, मुंबईकर बघतायत, महाराष्ट्र बघताय, अगदी देश बघतोय. मला एक सांगा, ज्या वेळेला धारावीचा प्रश्न आला आणि त्याच धारावीला जागतिक स्तरावर नंबर दिला गेला, आज मुख्यमंत्र्यांमध्ये पाचवा नंबर, पाच नंबराच्या आत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आले. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कुठलाच अनुभव नाही असं म्हटलं जात होतं. अनुभवापेक्षा सहृदय असणं गरजेचं, वैचारिक पातळी चांगली असणं गरजेचं, त्याचं प्रतीक म्हणून माझे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब ह्या पाचात आले. ती पण मोठी एक पोटदुखी आहे. आता ते तर आम्ही कोणी मॅनेज केले नाही, देशातनं आलेला निर्णय होता. आणि हे सगळं होत असताना मग जे अनलॉक आहे, ज्याच्यावर आवाज उठवू शकतो, ते आवाजाचे प्रकार आहेत. ते आवाजाचे बोंब मारतायत, किंकाळ्या मारतायत, टाहो फोडतायत, हे सगळे आवाजाचे प्रकार आहेत. परंतु त्या सगळ्या आवाजांचे जरी प्रकार असले तरी उद्धवजी ठाकरे साहेब जे महाराष्ट्राला लाभलेलं नेतृत्व हे विचलित होणार नाही, कारण त्यांनाही कळतंय उपजीविकेचं सगळ्यांचंच साधन आहे. आज तसं बघायला तर लॉकडाऊन झाल्यामुळे अख्ख्या जगात ह्या सगळ्या महा महामारीचं प्रसंग आल्यामुळे आर्थिक व्यवस्था कोलमडली आहे. हे नवीन कोणी ज्योतिषांनी सांगायची गरज नाही, पण जिवंत राहिलो तर पुढे खाऊ, जिवंत राहिलो तर सगळं बघू.
हम्म.
आणि त्यासाठी ज्या ज्या व्यक्ती, माझ्या घरात तीन व्यक्ती गेल्या हो, मला माहिती आहे त्या कोविडचं काय असतं, आम्ही पण त्याच वाटेला होतो, वेळीच आमची औषधं घेतली, आजही त्याचे परिणाम भोगतो आहोत, आजही आम्हाला त्याचा त्रास होतोय.
हम्म.
त्यामुळे हात जोडून विनंती मुंबईकरांना, महाराष्ट्राला की नका हट्ट करू, हळूहळू सगळंच उघडायचंय, कोणाला बंद करायची आवड आहे, परंतु आजही कोविडचं संकट तेवढंच डार्क आहे, तेवढाच हानिकारक आहे, तेवढ्याच कुटुंबांचे हानी होते. त्यामुळे ज्याच्या घरात मृत्यू झाला नाही ते उडतायत, पण झालंय ते विचारांना विचारा काय अवस्था आहे. त्यामुळे आम्ही तरी म्हणजे आमचे मुख्यमंत्री, तुम्ही टाहो पडा, घसे कोरडे करा, अजून काय करा.
हे या राज्याचे घटनात्मक प्रमुख आहेत. हे राज्य घटनेनुसार चालतंय की नाही हे त्यांनी पाहायचं आहे. आणि बाकी इतर गोष्टीसाठी लोकनियुक्त सरकार आहे, ते निर्णय घेत असतात. चीनमध्ये चीनचं सैन्य लडाखच्या सीमेवर घुसलंय. आता आपल्या सैन्यानं काय केलं पाहिजे या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बोलायचं नसतं. ते देशाचे संरक्षण मंत्री, लष्कर प्रमुख, प्रधानमंत्री, राष्ट्रपती यांनी बोलायचं असतं. तसं महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जी स्थिती करोना संदर्भात उद्भवली आहे आणि कोणत्या पद्धतीनं अनलॉक करून लोकांना सुविधा निर्माण करायच्या आहे हे लोकनियुक्त सरकार ठरवेल, मंत्रिमंडळ ठरवेल, मुख्यमंत्री ठरवतील. त्याच्यामध्ये तुम्ही हिंदू हिंदुत्ववादी आहात की नाही हा प्रश्न कोणाला पडू नये. सरकार घटनेनुसार चाललंय की नाही हे फक्त पाहायला पाहिजे. Uddhav Thackeray हे फक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाही, एक लक्षात घ्या, तर ते शिवसेनेचे पक्षप्रमुख सुद्धा आहेत. आणि मुख्य म्हणजे ज्याने या देशामध्ये हिंदुत्वाचा वणवा पेटवला आणि संपूर्ण देश हिंदुत्वमय केला, अशा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे ते सुपुत्र आहेत. त्याच्यामुळे माननीय उद्धव ठाकरेंना किंवा आम्हाला कोणाला हिंदुत्वाचे धडे घेण्याची तशी गरज नाही. आमचं हिंदुत्व पक्क आहे आणि भक्कम पायावर उभा आहे. आमचा आत्मा हिंदुत्वाचा आहे, आमचं मन हिंदुत्ववादी आहे आणि आम्ही अंतर्बाह्य हिंदुत्ववादी आहोत.
आजच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जो कार्यक्रम झाला <clears throat> बाळासाहेब विखे पाटलांच्या पुस्तकाचं प्रकाशन करताना त्यात स्पष्ट सांगितलंय आपल्या प्रधानमंत्र्यांनी की महाराष्ट्राला करोनाचा धोका कायम आहे. याचा अर्थ असा आहे की हा धोका कायम असल्यामुळे लोकांचं आरोग्य, लोकांची सुरक्षा याची काळजी घेणं हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी मुख्यमंत्री काटेकोरपणे पालन करतात, त्याबद्दल खरं म्हणजे राज्यपालांनी त्यांना शाबासकी दिली पाहिजे. पण कोणीतरी त्यांना पत्र लिहितं, हिंदुत्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातं आणि राज्यपाल, महाराष्ट्राचे राज्यपाल इंग्रजीमध्ये मुख्यमंत्र्यांना पत्र लिहितात. त्या इंग्रजी पत्राला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी परखड अशा मराठी ठाकरी भाषेमध्ये उत्तर दिलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेलं उत्तर हा एक ऐतिहासिक दस्तऐवज, हिस्टॉरिक डॉक्युमेंट, मुख्यमंत्र्यांच्या कामात हस्तक्षेप करणाऱ्या राजभवनाला, राज्यपालाला कोणतंही आकांड तांडव न करता अगदी सुस्पष्ट आणि विनम्र भाषेमध्ये कसं उत्तर द्यावं त्याचा एक आदर्श असा परिपाठ माननीय मुख्यमंत्र्यांनी अत्यंत शालीनतेनं हिंदुत्वाच्या घटनेच्या सर्व मर्यादा पाळून त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्याच्यावरती फार चर्चा होऊ नये. राज्यपाल ही आदरणीय व्यक्ती, त्यांचा विषय आम्हाला सन्मान आहे.
हेच राज्यपालांनी त्यांच्या पत्रामध्ये म्हटलं की सेक्युलरिझम कडे युटर्न केलंय का, सेक्युलरिझम के कडे युटर्न केलंय का असं त्यांनी विचारलं राज्यपालांनी.
राऊत साहेब, राज्यपाल हे राजकीय सेक्युलरिझम हा सुद्धा, सेक्युलर हा शब्द त्यावरही त्यांनी विचारलं, कारण जो सर्वात नावडता शब्द होता Uddhav Thackeray ंचा
सेक्युलर या शब्दावरती त्यांनी एक प्रकारे आक्षेप घेतलेला आहे.
का राज्यपाल राज्यपाल सेक्युलर नाहीत का?
तर ते सेक्युलर.
राज्यपालांनी जी शपथ घेतली राज्यपाल म्हणून ती घटनेला स्मरूनच घेतली आहे, घटनेनुसारच घेतली आहे. सध्याचे राज्यपाल <clears throat> हे सुद्धा एका राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्याने मुख्यमंत्री म्हणून सुद्धा तिथे काम करताना सेक्युलर शब्दाला किंवा सेक्युलर घटनेला धरूनच शपथ घेतली आहे. हा देश सगळ्या जाती, धर्माचा आणि पंथांचा आहे आणि आज जेव्हा प्रार्थना स्थळांचा उल्लेख केला जातो तेव्हा त्यात सर्व प्रार्थना स्थळ येतात, फक्त मंदिरं येत नाही. मंदिर असेल, मस्जिद असेल, गुरुद्वारा असतील, बुद्धविहार असतील, हा चर्च असतील, सगळेच बंद आहेत. आणि महाराष्ट्राच्या बाहेर जिथे मोठी मंदिरं उघडण्याचा प्रयत्न झाला तेव्हा मोठ्या संख्येनं तिथे कसे लोक करोनाग्रस्त झाले हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. महाराष्ट्राच्या माननीय राज्यपालांना या संदर्भात कोणीतरी चुकीची माहिती देत आहे आणि चुकीची माहिती देणाऱ्यांची पत्र त्यांनी जोडलेली आहे मुख्यमंत्र्यांना.
पत्र लिहिताना. तर त्यांच्या मनात काही गैरसमज असतील, त्यांना जर का चुकीची माहिती माननीय राज्यपालांना मिळाली असेल तर आमच्यासारखे लोक जे त्यांचे मित्र आहेत, जे त्यांना मानतात, ते जाऊन आम्ही त्यांचा हा भ्रम जो आहे हा दूर करू.
पण राज्यपाल पूर्णपणे राजकीय झालेत असं आपल्याला वाटतं का?
राज्यपालांनी एक प्रकारे घटनेलाच आव्हान दिलंय का?
जी त्यांची पत्रातली एकूण जे मुद्दे आहेत ते राजकीय आहेत का किंवा राज्यपाल स्वतः राजकीय झालेले आहेत?
राज्यपाल हा राजकीयच असतो. ते राज ते रा ते भारतीय जनता पक्षाचे किंवा संघाचे प्रचारक होते काही काळ.
पण सर्व पण सर्व पक्षांना
ते भाजपचे केंद्रीय मंत्री होते, भाजपचे खासदार होते, भाजपचे मुख्यमंत्री होते, म्हणजे ते राजकीयच आहे. असं कसं काय म्हणतात?
नाही, पण या पदावर बसताना सगळ्या पक्षांना समान न्याय देणं.
कारण त्या तीन तीन
समान न्यायाची अपेक्षा आम्ही राज्यपालाकडून करत नाही, कारण हे राज्य टिकू नये, हे राज्य अस्थिर व्हावं यासाठी ज्या तारखा दिल्या जात आहेत, बरं का, त्यासाठी कसा राजभवनाचा वापर केला जात होता मधल्या काळामध्ये आम्ही पाहिलंय. त्याच्यामुळे हे राज्य जे आहे अत्यंत मजबूत आणि स्थिर पायावरती उभं आहे. मुख्यमंत्री म्हणून Uddhav Thackeray यांचं काम अत्यंत उत्तम चाललेलं आहे. तीन पक्षांचा समन्वय चांगला आहे आणि हे सरकार पाच वर्ष जागचं हलत नाही हे सगळ्यांना माहीत पडल्यामुळे आता अशा प्रकारचं काही कोणी करत असेल तर त्यांनी त्यांचा आनंद घेत राहावा.
सर, राज्यपालांनी सेक्युलर या शब्दावरती आक्षेप घेऊन
राऊत साहेब, राऊत साहेब, महाविकास आघाडी पाच पाच वर्ष टिकेल की नाही? राऊत साहेब, महाविकास आघाडी पाच वर्ष टिकेल की नाही असा प्रश्न विचारला जातो, परंतु ज्या पद्धतीनं राज्यपालांनी असं पत्र लिहिलेलं आहे, राज्यपाल पाच वर्ष टिकतील का असा आता प्रश्न विचारला जातोय. काय वाटतं त्याबद्दल?
नाही नाही बऱ्याच राज्यपाल कशाला, जे जे या सरकार, ही सरकार म्हणजे लक्षात घ्या, ही सरकार म्हणजे आग आहे. <clears throat> Chhatrapati Shivaji महाराजांच्या विचारातून निर्माण झालेली आग आहे. तुम्ही हात लावाल तर तुमचे हात जळून जातील.
राऊत साहेब, राऊत साहेब एक प्रश्न आहे.
साहेब, एक प्रश्न आहे, सेक्युलर या शब्दावरती आक्षेप घेऊन राज्यपालांनी भारतीय राज्यघटनेलाच आव्हान दिलंय का?
प्रकाश आंबेडकरांनी एक मुद्दा उपस्थित केला आहे की राज्य सरकार केंद्र सरकारच्या विरोधात सातत्यानं भूमिका घेते, डिसेंबर मध्ये
हा, अरे थांब,
राज्यपालांनी भारतीय घटनेला आव्हान दिलं असेल तर या देशाचे घटनात्मक प्रमुख माननीय राष्ट्रपती माननीय राष्ट्रपती रामनाथजी कोविंद यांनी त्यात ताबडतोब दखल घेतलं पाहिजे आणि घटनेला आव्हान देणारे कोणी या देशामध्ये असतील तर त्या संदर्भात त्यांनी एक भूमिका घेणं गरजेचं आहे.
तुम्ही काय मागणी करणार का?
राष्ट्रपती राष्ट्रपती राजवट लागू केली जाईल.
तुम्ही मागणी करणार?
राष्ट्रपतींकडे पत्र
तुम्ही मागणी करणार का?
राऊत साहेब, राऊत साहेब एक Marathi प्रश्न आहे.
राष्ट्रपतींना पत्र लिहिणार का?
तुम्ही मागणी करणार का राऊत साहेब?
राष्ट्रपती राजवट लागू केली जाईल. ज्या पद्धतीने राज्य सरकार
साहेब, राष्ट्रपतींना पत्र लिहिणार का राज्यपालांच्या बद्दल?
तुम्ही मागणी करणार का
केंद्राच्या विरोधात भूमिका घेत आहे त्या अनुषंगाने प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय की डिसेंबर पर्यंत राष्ट्रपती राजवट लागू केली जाईल.
राज्यपालांच्या या पत्रव्यवहाराबद्दल
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब,
राऊत साहेब? तुम्ही मागणी करणार का?
शिवसेना ने कभी न हिंदुत्व को नकारा है, ना हिंदुत्व को भूला है हिंदू शिवसेना, और न हिंदुत्व को भूलेगी। हिंदुत्व शिवसेना का प्राण है, आत्मा है, वो हमेशा हमारे साथ रहेगा। बात ऐसी है, जो लोग इस बारे में सवाल खड़े कर रहे हैं उसने आत्मपरीक्षण करना चाहिए, आत्मनिर्भर होकर आत्मपरीक्षण करना चाहिए। क्या वो सभी लोग हिंदुत्व का कितना पालन कर रहे हैं? ये जो सरकार है, जो Uddhav Thackeray साहब के नेतृत्व में चल रही है, तीन पार्टी की सरकार है, बहुत मजबूत है, और हम इस देश का संविधान का ध्यान रखकर पूरा पालन करके ये सरकार चला रहे हैं। अगर हम संविधान का पालन कर रहे हैं, ये किसी को अच्छा नहीं लगता है तो ये कहना चाहिए।
लेकिन सर, मॉल खोल रहे हैं आप, बार खोल दी है सरकार ने, मंदिर खोलने में अड़चन कहाँ है? क्या दिक्कत हो रही है?
मंदिर खोलने, देखिए, मंदिर और बार की आप जो तुलना कर रहे हो गलत है।
एस ओ पी क्यों नहीं बन पा रहे?
रेस्टोरेंट्स खोल रहे हैं धीरे धीरे, ये सभी एक एक चीज। अभी जिम की बात है, अभी मुझे अभी अभी मुझे मुख्यमंत्री साहब से मेरी बात चल रही थी जिम के बारे में। कल ये जो जिम चलाने वाले कुछ लोग मुख्यमंत्री साहब को मिलने वाले हैं। मंदिर के बारे में बहुत से डेलीगेशन मुख्यमंत्री साहब को मिल रहे हैं। धीरे धीरे आज ही अपने माननीय प्रधानमंत्री जी हमारे नरेंद्र मोदी जी ने <clears throat> आज एक महाराष्ट्र में कार्यक्रम को संबोधित किया और स्पष्ट रूप से कहा कि महाराष्ट्र को आज भी कोरोना का धोखा कायम है। अगर देश के प्रधानमंत्री अगर देश के प्रधानमंत्री को ये धोखा दिखता है महाराष्ट्र से बड़े राज्य में, तो राज्यपाल महोदय ने भी इस बारे में सोचना चाहिए कि धोखा है और मुख्यमंत्री जो है ये इस राज्य के चुने हुए मुख्यमंत्री है, यहाँ कैबिनेट है और राज्य में जनता के हित में क्या निर्णय लेना है क्या नहीं लेना है उसका पूरा अधिकार राज्य के मुख्यमंत्री को है।
राऊत साहेब, राऊत साहेब, एक मुद्दा होता की प्रकाश आंबेडकरांनी काल एक विधान केलंय की डिसेंबरपर्यंत राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होईल, कारण राज्य सरकार सातत्यानं केंद्र सरकारची जी धोरणं आहेत किंवा निर्णय आहेत त्याच्या विरोधात भूमिका घेत आहे.
प्रकाश आंबेडकर हे या देशातले एक मोठे नेते आहेत.
साहेब पुढे या ना.
त्यांना घटनेचं आणि कायद्याचं चांगलं ज्ञान आहे. ते घटनेच्या चौकटीत राहून बोलत असतात. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत. त्याच्यामुळे जर घटनेच्या विरोधामध्ये जाऊन कोणी सरकार बरखास्त करणार असेल, असे डॉ आमच्या आंबेडकर साहेबांची माहिती असेल, तर अशा वेळेला आम्ही काय केलं पाहिजे यासाठी आम्ही नक्कीच प्रकाश आंबेडकर यांचा सल्ला घेऊ.
राज्यपालांच्या विरोधात शिवसेना जा-
बिहार निवडणुका
संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. प्रसार माध्यमांनी विचारलेल्या सगळ्या प्रश्नांना त्यांनी उत्तरं दिलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचा या घडीचा मुद्दा तो म्हणजे राज्यपालांनी जे पत्र लिहिलेलं आहे Uddhav Thackeray यांना, त्यावर त्यांनी भाष्य केलं. राज्यकारभार हा घटनेनुसार चालतो की नाही इतकंच बघणं, यावर लक्ष ठेवणं हे राज्यपालांचं काम आहे आणि त्यांनी तेच करावं असं संजय राऊत म्हणाले. त्याचबरोबर आज ठाकरे यांनी म्हणजे Uddhav Thackeray, मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी ठाकरे शैलीमध्ये उत्तर पाठवलेलं आहे राज्यपालांना असंही त्यांनी म्हटलेलं आहे. हिंदुत्वाविषयी कुणीही शिवसेनेचा प्रश्न उपस्थित करू नयेत असं सुद्धा संजय राऊत म्हणाले आहेत. यासह या बुलेटिनमध्ये इथेच थांबतो आहोत. ताज्या घडामोडींसह काही क्षणात पुन्हा लगेच भेटतोय. पहा फक्त News eighteen Lokmat.